तोराळी येथील केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या जवानांकडून हब्बनहट्टी येथील श्री स्वयंभू मारुती देवस्थानच्या परिसरात शनिवारी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. केंद्र सरकारनं एक सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबरपर्यंत स्वच्छता पखवाडा घोषित केलाय. या माध्यमातून गाव, शाळा, देवस्थान व आपला परिवार स्वच्छ करण्याचं आवाहन करण्यात आलंय. त्या अनुषंगाने तोराळी इथं गेल्या दहा ते बारा वर्षापासून केंद्रीय राखीव पोलीस दलाचे सीआरपीएफ कॅम्प व कमांडो प्रशिक्षण केंद्र आहे. या कॅम्पच्या वतीनं देवस्थानचा संपूर्ण परिसर व नदी परिसरातील कचरा गोळा करून परिसर स्वच्छ करण्यात आला. यावेळी कॅम्पचे असिस्टंट कमांडंट रणजित सिंग सीवी यांच्या नेतृत्वाखाली जवळपास जवान स्वच्छता मोहिमेत सहभागी झाले होते. देवस्थान कमिटीच्या वतीनं सेक्रेटरी संतोष कदम, उपाध्यक्ष नानू गावडे, नागोजी पाटील, नामदेव पाटील व पांडुरंग गावडे यांनी उपस्थित भारतीय जवानांचे श्रीफळ देऊन स्वागत केले. दरवर्षी महाशिवरात्री उत्सव, मकर संक्रांत, हनुमान जयंती व स्वच्छता पखवाडा अशा विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून तोराळी सीआरपीएफ कॅम्पच्या जवानांकडून देवस्थानवर स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. तसेच यात्रा काळात सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं सहकार्य करण्यात येते. त्यांच्या कार्याबद्दल देवस्थान कमिटीच्या वतीनं आभार व्यक्त करण्यात आले.